दादा, आज आज तुम्ही जे कशाचं आंदोलन कशाबद्दल केलं आणि कोणी आलं होतं इथं?
नागपूर अ, नवसारी रोड जो रिंग रोड आहे, या रोडवर मागील पाच ते सहा वर्षापासून इथं डम्पिंग ग्राउंड तयार झालेलं आहे, जे की इनलिगल आहे. या मार्गावरून जाताना जो काही हा लहा छोटा रस्ता झाला, तुम्ही बघू शकता की रोडची साईज किती लहान लहान झालेली आहे आणि इथली असलेल्या शाळा, पोद्दार शाळा झाली, पोटे स्कूल झाली, हे सगळे लहान लहान मुलांना इथले पॅरेंट्स या रोडनं घेऊन जातात आणि बऱ्याचदा इथं ॲक्सिडेंट झालेले आहे. वारंवार आम्ही मनपाला निवेदन देऊनसुद्धा इथे दखल घेतली गेलेली नाही. शेवटी आज उपायुक्त मडा मॅडम येऊन गेलेले आहे. त्यांना मी जेव्हा बोलायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी आम्हाला पाच मिनटंसुद्धा वेळ दिलेला नाही. त्यामुळे त्यांना मी एक निवेदन देणार आहे आज जाऊन की तुम्ही या कचऱ्याचा लवकरात लवकर कुठंतरी दुसऱ्या जागी नियोजन करावं, कारण यामुळे इथं दोन तीन ॲक्सिडेंट झालेले आहे, लोक लोकांची डेथ झाली आहे या जागेवर. या गोष्टीला जर लवकरात लवकर मनपा प्रशासन हे करत नसाल, उत्तर देत नसाल आम्हाला, तर आम्ही इथं लवकरात लवकर आंदोलन करू. हा मी इशारा मॅडमला आता इथे दिलेला आहे आणि निवेदनाच्या माध्यमातून मॅडमला हे जाऊन भेटणार आणि ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगणार आहे.
याच्या अगोदर तुम्ही कधी निवेदन दिलं होतं?
इथं आष्टीकर साहेब असतानापासून पवार साहेब अस असताना देखील आम्ही निवेदन दिलं, पण त्याची कुठलीही इथं दखल घेतल्या गेलेली नाही. म्हटल्यावर आठ दिवसानंतर इथं मुरुमचा ढिगार येऊन पडते, परत इथं ते डम्पिंग ग्राउंड, परत ॲटो येतात, परत जे सी बी येतात, जे सी बी उखरल्यानं पूर्ण मुरुम निघून जाते आणि बघू शकता आपण दोन दोन तीन तीन फूट रस्ता खाली इथं खड्डे पडलेले आहे.